मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत जानोरी यांची वसुलीची धडक मोहीम. सुनील घुमरे, नाशिक विभाग प्रतिनिधी. जानोरी इथं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनाच्या दिनांक 15 नोव्हेंबर रोजीच्या शासन निर्णयानुसार व दिनांक 15 नोव्हेंबर रोजी झालेल्या ग्रामसभा ठरावानुसार रहिवाशी घरांना घरपट्टी व पाणीपट्टी 1 एप्रिल 2025 पूर्वी असलेल्या थकबाकी रकमेत 50% सूट देऊन घरोघरी जाऊन प्रत्यक्ष वसुली करण्यात आली. यासाठी ग्रामपंचायतीनं प्रचार प्रसिद्धीसाठी इलेक्ट्रिक घंटागाडी सजवून दवंडीद्वारे व्यापक प्रसिद्धी देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं जानोरी गावात घरपट्टी व पाणीपट्टी वसुली मोहीम आज दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सुरू करण्यात आली आहे. वसुलीच्या पहिल्या दिवशी 49,000 थकबाकीचा रक्कम वसूल करण्यात आली. गावात अनेक खातेदार याचा लाभ घेत आहेत. तसेच थकबाकीदार यांचे पुढील 7 दिवसात नळ तोडणी काम करणार असल्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. उपक्रम 2 अंतर्गत गावात सुरू असलेल्या नागरी सेवा केंद्रामध्ये अनेक नागरिक याचा लाभ घेत आहेत. ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात एकूण शासकीय 1 व खाजगी 3 नागरी सेवा केंद्र असून सर्व सेवा केंद्रामार्फत जास्तीत जास्त सेवा नागरिकांना पुरवण्याचं आवाहन ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आलं आहे. जानोरी ग्रामसभेत महत्त्वपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे निर्णय, थकबाकीदारांना 50% सूट देण्याचा निर्णय, अंत्यविधी पर्यावरणपूरक करण्याचा निर्णय. सुनील घुमरे, नाशिक विभाग प्रतिनिधी. जानोरी ग्रामपंचायत इथं ग्रामसभा घेण्यात आली. सदर ग्रामसभेमध्ये प्रथमतः भगवान बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. त्यानंतर ग्रामसभेमध्ये महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा झाली. त्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी सर्वानुमते ठराव करण्यात आले. सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर यांनी मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून दाखवलं. त्यानंतर गावात स्वच्छतेसाठी सक्शन मशीन घेण्यात येणार आहे. सामाजिक सेवेसाठी ॲम्ब्युलन्स आहे. शाळेतील मुलांसाठी स्कूल बस सुरू केली आहे. तसेच गावातील रहिवासी असलेल्या ग्रामस्थांचा मृत्यू झाल्यावर त्यांचा अंत्यविधी जानोरी स्मशानभूमीत पर्यावरणपूरक पद्धतीनं केला जाणार आहे. म्हणजे हिंदू संस्कृतीप्रमाणे शेणाच्या गोवरीमध्येच अंत्यविधी करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेण्यात आला. तसेच सरपंच फंड या नावानं खाते उघडून लोकवर्गणी व लोकसहभागातून कामं करण्यासाठी मुक्त खाते उघडण्याबाबत निर्णय घेण्यात आला. गाव अक्षय प्रकाश योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी सर्व मीटर धारकांसाठी PM Surya Ghar योजनेमध्ये लाभ देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. शासन निर्णयानुसार 100% वसुली करण्यासाठी मागील थकबाकीदारांना 50% करात सूट देण्याबाबत व 100% वसुली करण्यासाठी ग्रामसभेत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. एकल महिला यांचा सत्कार तसेच सदर महिलांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी ग्रामसभेवर माहिती देण्यात येणार आहे.
प्लास्टिक बंदीचा ठराव व दंडात्मक कार्यवाहीचा निर्णय घेण्यात आला. लोकसहभागातून नवीन पांदन रस्त्यांसाठी निश्चित करून लोकसहभागातून पूर्ण करण्याबाबतचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आले. अशा विविध विषयांवर ग्रामसभेत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. यावेळी सरपंच सुभाष निहरे, उपसरपंच हर्षल काठे, ग्रामविकास अधिकारी नानाभाऊ खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य गणेश तिडके, गणेश विधाते, सुरेश सहाणे, संगीता सरनाईक तसेच प्रभाकर विधाते, शरद काठे, गुलाब पवार, नरेंद्र केंक, गुलाब उंबरसांडे, गोटीराम वाघ, भगीरथ तिडके, रेवचंद वाघ, अंगणवाडी कार्यकर्ता आदी ग्रामस्थ उपस्थित होते.